ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. निमीतसागर महाराजांचे उपोषण सुटले. हुपरीत तीनशे पन्नास कोटीच्या अफरातफरीवरून अनेक तर्कवितर्क. हुपरी शहरामध्ये चाललेल्या तीनशे पन्नास कोटीच्या अफरातफरीच्या व्यवहारावरून वातावरण चांगलेच तापले होते. निमीतसागर महाराजांनी आपल्या शिष्याच्या करवी हे पैसे दिले होते असे ते म्हणाले, पण या व्यवहाराविषयी अनेक तर्कवितर्क हे प्रत्येकाच्या डोक्यामध्ये भरलेले होते. यावेळी महावीर घाट व त्यांच्या सहकाऱ्यांनी मध्यस्थी घेऊन दोन तास झालेल्या चर्चेमधून हा विषय संपून महाराजांनी उपोषण सोडले आहे असं त्यांनी पत्रकारांना सांगितले.
दरम्यान तीनशे पन्नास कोटी रकमेविषयी अजून योग्य निर्णय असा समजलेला नसून ही रक्कम गैरसमजुतीतून पुढे आलेली आहे असं सांगितलं जातंय. महाराजांनी दिलेली रो खरोखरच रक्कम एवढी होती की त्यांनी दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. याविषयी पत्रकारांनी महाराजांच्या बरोबर संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचे मौन व्रत असल्यामुळे त्यांनी पत्रकारांना भेटण्यास नकार दिला. तेव्हा हुपरीमध्ये चाललेल्या या विषयावरती पडदा पडलेला असून हा विषय अनेक ठिकाणी चर्चेचा झाला होता. महावीर घाट यांनी महाराजांनी उपोषण सोडले आहे असे पत्रकारांना सांगितले. यावेळी महावीर घाट, अजित पाटील, राजू नेर्लेकर व अन्य समाज बांधव उपस्थित होते.
दिवस झालं पेपरला जे हुपरीची बातमी येते आहे ती समज गैरसमजातून आलेली होती. ती आता बसून चर्चा करून महाराजांच्या बरोबर आणि जे राजू आहेत त्यांच्यावर चर्चा करून आम्ही मार्ग काढला. समज गैरसमजातून झालेलं होतं. आता महाराजांनी उपोषण सोडलेलं आहे.
महानकार्य न्यूजसाठी सतीश कंगणे, हुपरी.